नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभास रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ढाबा स्टाईल फ्लावर बटाटा मटारची रसरशीत अशी ग्रेव्ही. बनवायलाही झटपट तयार होते, शिवाय रोजच्या साहित्यात चपातीसोबत भातासोबत तर मस्त लागतेच, पण पुरीसोबत तर खूपच टेस्टी अशी लागते. पाहुणे आल्यावर सुद्धा बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एका ताटात फ्लावर आणि बटाटा असा काढून घेतला आहे. तर एक 200 ग्रॅम एवढा हा फ्लावरचा गड्डा आहे आणि पाव किलो एवढे हे बटाटे आहेत. मध्यम ते लहान आकाराचे एक 3 ते 4 बटाटे घेतले आहेत. आता फ्लावरचे आपण असे हे तुरे तुरेच काढून घेऊयात. इथे मटारही घेणार आहे मी, फ्रोझन मटार आहे. तर आता फ्लावरचे असे गेंदे गेंदे आणि तुरे तुरेच असे तोडून घेतले. तर हे पहा, या पद्धतीने जास्त सुरीने बारीक अशी फ्लावर चिरली नाही तर तुरे तुरे असेच ठेवले. आता एका भांड्यात गरम पाणी घेतलं आणि गरम पाण्यात ही सर्व तोडलेले फ्लावरचे तुरे घालूयात. यातच अर्धा ते पाव चमचा एवढी हळद, त्याचबरोबर अर्धा चमचा एवढे मीठ घालूयात आणि या हळद मिठात एक 15 ते 20 मिनटं अशीच राहू देऊयात किंवा वेळ नसेल तर तुम्ही तेव्हाच धुवूनही भाजी बनवू शकता. पण चिरण्याचे साहित्य तयार होईपर्यंत आपण ही फ्लावर हळद मिठात ठेवूयात. त्यानंतर आता बटाट्याची ही साल काढून घेऊयात. तर सर्व बटाट्याची अशी मी इथे साल काढून घेतली आणि साल काढून अशी पाण्यात ठेवूया. आता फोडी करून घेऊयात. बटाट्याच्या फोडीसुद्धा जास्त बारीक किंवा लहान करायच्या नाहीत, तर अगदी मोठ्या अशाच फोडी ठेवायच्या. हे पहा, फ्लावरचेही मोठेच तुरे तुरे ठेवले आणि बटाट्याचेही अशा मोठ्या फोडी करून घेतल्या. बटाटा मात्र फक्त पाण्यातच ठेवला आहे, हळद मीठ न घालता, आणि पाणीसुद्धा नॉर्मलच आहे, म्हणजे साधंच पाणी आहे. त्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यात एक 8 ते 9 लसण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, सोबतच 2 हिरवी मिरची आणि याचबरोबर एक मध्यम आकाराचा कांदा मोठा फोडींमध्ये चिरून घेतलेला. आता पाणी न घालताच याची बारीक अशी पेस्ट करून घेऊयात. तर या पद्धतीने इथे कांदा, मिरची, आले लसूणची आपण पेस्ट करून घेतली आणि ही सर्व पेस्ट एका दुसऱ्या भांड्यात बाजूला काढून घेतली. एका प्लेटमध्ये याच मिक्सरच्या भांड्यात आता 2 मध्यम आकाराच्या टोमॅटोच्या फोडी घालून अशी मिक्सरला प्युरी करून घेतली. आता गॅसवर कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल थोडंसं जास्त घालूयात. तेल गरम झाल्यानंतर हळद मीठ घालून फ्लावर ठेवली होती, यातील सर्व पाणी निथळून घेतलं आणि आता फ्लावरचे तुरे घालूयात किंवा तुम्ही आवश्यकतेनुसारही तेल घालू शकता आणि यातच थोडी थोडी करून फ्लावरही अशी तळून घेऊ शकता.
तर फ्लावरचा रंग बदलेपर्यंत मस्त अशी फ्लावर मध्यम आचेवर तळून घ्यायची. तर आतपर्यंत फ्लावर तळली गेली, आता काढून घेऊयात. अशी फ्लावर सुरुवातीला तळून घेतली तर मसालेही मस्त फ्लावरच्या आतपर्यंत मुरतात आणि अजिबात फ्लावर फिकट लागत नाही. म्हणून थोडंसं आधी एक 5 मिनटं हळद मिठात ठेवायची. आता रंग बदलला, थोडीशी तळून घेतली, फ्लावर काढून घेतली आणि याच तेलात आता बटाट्याच्या फोडी घालूयात. बटाटाही पाण्यातून काढून सर्व पाणी निथळून घेतलं होतं आणि बटाट्याची वरची साल मस्त रंग बदलेपर्यंत बटाटासुद्धा चांगला या तेलात तळून घेऊयात. आता मस्त असा सोनेरी रंग आला आहे बटाट्याच्या फोडीला, हे पहा. लालसर फोडी होत आल्या की आता काढून घेऊयात. आता याच तेलात घालूयात काही खडे मसाले. 1 चमचा एवढे जिरे, 2 ते 3 लवंगा, 4 ते 5 काळी मिरी, अर्धा ते पाऊण इंच दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र असेल तर तुम्ही एक मसाला वेलची आणि हिरवी वेलचीही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. आता खडे मसाले घातल्यानंतर चांगलं परतवून घेतलं आणि यातच आता जी आपण कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आले लसूणचं वाटण करून घेतली होती ती पेस्ट घातली, तीही चांगली परतल्यानंतर आता टोमॅटो प्युरी घालूयात. टोमॅटोची पेस्टसुद्धा मस्त अशी यात परतवून परतवून घेऊयात. टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत चांगलं हे परतवून परतवून घ्यायचं. कांदा टोमॅटोला तेल सुटेपर्यंत मस्त एकसारखं मध्यम आचेवर हे प्रमाण कमी होईपर्यंत चांगलं परतवून परतवून घ्यायचं. आता आजूबाजूने थोडंसं असं तेल सुटतंय तेव्हा यात काही पावडर मसाले घालूयात. आवश्यकतेनुसार लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा एवढी धने पावडर, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा एवढी हळद घालूयात. आता मसालेसुद्धा मंद आचेवर यात चांगले परतवून परतवून घेऊयात. आणि आता हे थोडंसं असं कोरडं वाटतंय म्हणून आपण यात घालूयात थोडंसं पाणी, म्हणजे मसाले चांगले शिजतील. तर ज्या वाटीत मी लाल तिखट काढून घेतलं होतं त्यातच पाणी घेतलं आणि थोडंसं एक 2 वाट्या, छोट्या 2 वाट्या किंवा पाव कप एवढं पाणी घालून मसाले मस्त पुन्हा अजून शिजवून घेऊयात. आता मध्यम आच करून चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून परतवून घेतलं आणि त्यानंतर आता यात घालूया मटार. तर एक अर्धी वाटी एवढा हा हिरवा ताजा मटार घेतला. फ्रोझन मटार आहे, तुम्ही ताजा वाटाणाही ताजा मटारही घेऊ शकता. तर सर्व आता मटार मस्त यात अर्धा ते 1 मिनटं परतवून घेतलं. त्यानंतर आता यात घालूया पाणी. जेवढी मला ग्रेव्ही हवी होती तेवढं गरम पाणी घातलं. एकदा मिक्स करून घेऊयात. जास्त पातळही करायची नाही किंवा तुम्हाला सुकी भाजी बनवायची असेल तर यापेक्षाही कमी पाणी घालून मस्त असं गदगद शिजल्यावर मग यात पुढच्या भाज्या घालायच्या. खूप छान अशी ही ग्रेव्ही होते. तर गरम पाणी घालून एकदा तळापासून ढवळून घेतलं आणि आता पहिली उकळी फुटत आली की तेव्हा चवीनुसार मीठ घालूयात. एकदा मिक्स करून घेऊयात.
आणि अजून अर्धा ते 1 मिनटं ही ग्रेव्ही मोठ्या आचेवर चांगली खळखळ उकळून घेतली. आता गॅस मध्यम आचेवर करून यात बटाट्याच्या फोडी आणि फ्लावरचे तळलेले तुरे घालूयात. फ्लावर बटाटा घातल्यावर आता पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आणि मस्त असं हे एकदा चांगलं सर्व मिक्स केल्यानंतर आता अजून याला एक उकळी काढून घेऊयात. आत्ताच मस्त ग्रेव्ही दाटसर झाली आहे, अजून थोडीशी शिजू देऊयात. आणि उकळी फुटल्यानंतर आता मात्र गॅस मंद आचेवर करून 1-2 मिनिटाची वाफ काढून घेऊयात. झाकण ठेवून 1-1.5-2 मिनिटांनंतर आता तुम्ही पाहू शकता मस्त असं ही ग्रेव्ही फ्लावर आणि बटाट्याच्या आतपर्यंत मुरली आहे. रसरशीत असा हा बटाटा आणि फ्लावर झाले आहे. फ्लावरही आपण आधी तळून घेतली होती म्हणून चविष्ट अशी ही फ्लावरची ग्रेव्ही लागते. आणि बटाट्याच्या फोडीही अशा थोड्या मोठ्याच करायच्या. मस्त अशी ग्रेव्हीही दिसायला छान दिसते आणि तेवढीच खायलासुद्धा खूप टेस्टी लागते. पुरीसोबत तर खूपच छान लागते. मंद आचेवर अजून 2 मिनटं ही ग्रेव्ही अशीच उकळून घेतली. आता गॅस बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि गरमागरम फ्लावर बटाटा मटारची ग्रेव्ही सर्व करूयात. तयार आहे आपली ढाबा स्टाईल रोजच्या साहित्यात फ्लावर मटार बटाट्याची ग्रेव्ही. अगदी झटपट तयार होते. चपातीसोबतही छान लागते, भाताबरोबरही खाऊ शकता आणि पुरीसोबतही एकदम भारी लागते. रेसिपी आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा हां. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.